महायुतीच्या रॅलीला कराडात जल्लोषी प्रतिसाद, तरुणांचा अलोट उत्साह, जागोजागी फटाक्यांच्या आतिषबाजीत खासदार उदयनराजे यांचे स्वागत. महायुतीचे लोकसभा उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराड शहरात भव्य रॅली काढण्यात आली. तरुणांचा अलोट उत्साह आणि महिला आबालवृद्धांनी अतिशय प्रसन्न वातावरणात उदयनराजेंचे स्वागत केले. प्रीतीसंगम घाटावरून रॅलीला सुरुवात झाली. रॅलीमध्ये 3 ओपन जीप ठेवण्यात आल्या होत्या. सर्वात पुढच्या जीपमध्ये खासदार उदयनराजे भोसले, भाजपचे लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव, ॲडव्होकेट विकास पवार उभे राहिले होते. मागील दोन्ही जीपमध्ये कराडातील Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi, Republican Party of India, Rayat Kranti Sanghatana, Baliraja Sanghatana, Jogendra Kawade गट यांचे स्थानिक पदाधिकारी होते. रेल्वे स्टेशन रोडमार्गे जनता बँक, महात्मा फुले चौक, बापूजी साळुंखे पुतळा, सिटी पोस्ट ऑफिस, कर्मवीर पुतळा, दत्त चौक, शाहू चौक, दत्त चौक, परमार लाईट हाऊस, आझाद चौक, नेहरू चौकापासून विठ्ठल चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो दुचाकी चालक देखील सहभागी झाले होते. भगवा फेटा घातलेल्या तरुणी व महिला रॅलीच्या अग्रभागी होत्या. प्रीती संगमपासून खासदार उदयनराजे भोसले यांच्या जयघोषात रॅलीला सुरुवात झाली. चावडी चौक, ज्योतिबा मंदिर, कृष्णा नाका circle, Mahatma Phule Chowk, city post office, Datta Chowk, Azad Maidan, Nehru Chowk या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली. संपूर्ण रॅलीमध्ये उदयनराजे प्रेमी त्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत होते. रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून कराडकर जनता उदयनराजे यांचे स्वागत करत होती. या रॅलीमध्ये माजी सभापती हनुमंतराव पवार, सुधीर एकांडे, माजी मंत्री दिलीप कांबळे, अप्पासाहेब गायकवाड, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अक्षय मोहिते, तालुका प्रमुख काकासाहेब जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंकर वीर, राजेंद्र माने, नगरसेविका स्मिता हुलवान, आमदार आनंदराव पाटील, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संग्राम बर्वे, माजी नगरसेवक गजेंद्र कांबळे, ओंकार मुळे, विजय वाटेगावकर, संदीप थोरवडे, गणेश भोसले, सुलोचनाताई पवार, कल्पना पवार, निशांत ढेकळे, काकासाहेब जाधव, सुदर्शन पाटसकर, रणजित पाटील, मनसेचे दादासाहेब शिंगण आदींसह हजारो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.